नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल रताळ्याचे गोड काप. हे तुम्ही जनरली पण बनवून खाऊ शकतात. जितके हे काप दिसायला सुंदर दिसत आहेत तितकीच यांची टेस्टही भन्नाट असते व immunity booster हे काप असतात. याने एक प्लेट जरी तुम्ही हे काप खाल्ले तरी तुम्हाला दिवसभर याने एनर्जी भेटते. तसेच यात फायबरचे प्रमाण भरपूर असल्यामुळे हेल्थ बेनिफिट पण भरपूर असतात आणि वजन कमी करायलाही हे काप मदत करतात. तर चला पटकन बघून घेऊया याची कृती. इथं मी दोन रताळी घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली, त्यांना पुसून घेतलेले आहे आणि आता आपण त्याचे काप करून घेणार आहोत. बारीक बारीक याच्या स्लाईस करायच्या आहेत. तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही याचे स्लाईस किंवा चौकोनीसुद्धा तुकडे करू शकता. आता आपले जे आहे स्लाईस करून झाले आहेत. एक पॅन घेतला आहे, त्यात दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन मिनटं हे जे काप आहेत त्यांना छान परतवून घ्यायचं आहे खालीवर. त्यानंतर त्यात आपल्याला त्यावर झाकण झाकून ठेवायचं आहे दोन मिनटासाठी. आता हे काप आपले व्यवस्थित परतवून झाल्यानंतर इथं मी दोन मिनटासाठी झाकण झाकून ठेवणार आहे. दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपले जे काप आहे ते बऱ्यापैकी शिजलेले आहेत. त्यानंतर यात दोन ते तीन चमचे साखर टाकून घ्यायची. तुम्ही ज्याप्रमाणे गोड खातात त्याप्रमाणे कमी जास्त प्रमाणात साखर टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला परतवून घ्यायचं आहे. परत याच्यावर दोन मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर याचे झाकण काढून बघावं, साखर बऱ्यापैकी मेल्ट झालेली असणार आहे. तर यात आता आपण अगदी थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. आता मी इथं दोन ते तीन चम्मच फक्त इथं पाणी टाकून घेते आणि त्यांना पुन्हा एकदा परतवून घेत आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं की जे आहे साखर ते छान असं शुगरी सिरप तयार होतं आणि आपले जे काप आहेत ते अजूनच भन्नाट लागतात. आता याच्यावर पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवायचे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले जे सा काप आहेत ते छान ऐंशी टक्के तरी शिजले गेलेले आहेत. यांना जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटात हे काप तयार होतात. आता यांना आपण असंच राहू देणार आहोत आणि यातलं पाणी जे आहे ते पूर्ण डिझॉल्व्ह होऊ देणार आहोत. त्यानंतर मी त्यात पुन्हा अजून दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं होतं, म्हणजे थोडंसं श शुगर सिरप इथं शिल्लक राहतं. आता आपण एकदा चेक करून घेणार आहोत की यात बरोबर शिजले आहेत की नाही. तुम्ही यात आवडीप्रमाणे काजू बदामचे काप आणि वेलची पावडर पण टाकू शकतात जर उपवासाला खा चालत असेल तर. आता हे जे काप आहेत ते छान शिजले गेलेले आहेत, चेक करून बघितलं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर तयार आहेत आपले उपवासाचे रताळ्याचे गोड काप. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगावं. तसेच अशा छान छान नवनवीन व भन्नाट रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.